महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
भाग्यवान आम्ही मायेचे छत्र ऐसे लाभले, आशीर्वादाने आपले जीवन धन्य झाले. अजूनही वाटते तुम्ही सोबत आहात, पाठीवरुनी हात मायेचा फिरवत आहात. कैलासवासी नामदेव यादव पाखरे यांचे मंगळवार दिनांक 26/11/2024 रोजी दुःखद निधन झाले आहे. तरी त्यांचा दशक्रिया विधी गुरुवार दिनांक 5/12/2024 रोजी सकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी करण्याचे योजिले आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो. दुःखांकित अशोक नामदेव पाखरे, रमेश नामदेव पाखरे, उज्ज्वला रमेश पाखरे, अर्जुन उर्फ बाळू नामदेव पाखरे, सुरेखा अर्जुन पाखरे, विमल ज्ञानदेव केदार, सुनील रमेश पाखरे, कमल प्रकाश इंगळे, अनिल रमेश पाखरे, सुमन मनोज सूर्यवंशी, काजल विकास सूर्यवंशी, कोमल अमोल डोळस, शिवानी अर्जुन पाखरे, समस्त पाखरे परिवार व नातेवाईक, समस्त देहरे ग्रामस्थ. भागवताचार्य हरिभक्त परायण पांडुरंग महाराज काळे यांचे सकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी प्रवचन होईल. स्थळ आडाडोह, देवनदी तीरी, मुक्काम पोस्ट देहरे, तालुका जिल्हा अहिल्यानगर.